तेऊरवाडीत होणार हरित क्रांती, घटप्रभेचं पाणी आलं पठारावर. अशोक पाटील व आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नांना यश. तेऊरवाडी तालुका चंदगड हे कोरडवाहू गाव म्हणून शासन दरबारी नोंद आहे. गावापासून दोन्ही बाजूला चार किलोमीटर अंतरावर बारमाही वाहणाऱ्या नद्या, पण तेऊरवाडीत शेती पाण्याचा दुष्काळ. नेटूर तलावाचा थोडाफार शेतीचा आधार. पूर्वेकडील शेतीला ताम्रपर्णी नदीच्या पाण्यावर होणारी शेती, पण गावच्या पश्चिम व उत्तरेकडील शेतीला पाणी नसल्याने बहुतांश शेती कोरडवाहू व पडीकच. पण या शेतीसाठी बारमाही पाणी आणण्याचा शब्द आमदार राजेश पाटील यांचे विश्वासू सहकारी सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील यांनी तेऊरवाडी ग्रामस्थांना दिला होता. गावच्या विकासासाठी नेहमीच सिंहाचा वाटा उचलणाऱ्या श्री पाटील यांनी हा शब्दही आज पुरा करून दाखवला.
गेली अनेक वर्ष घटप्रभा नदीतून गावाला पाणी आणण्यासाठी ते प्रयत्नशील होते. तेऊरवाडी चंदगड तालुक्यात तर घटप्रभा नदी गडहिंग्लज तालुक्यात, यामुळे कार्यक्षेत्राबाहेर सिंचन क्षेत्र येत असल्याने शासनाकडून परवानगी मिळत नव्हती. यानंतर आमदार राजेश पाटील यांनी तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडे या नदीवरून पाणी योजनेसाठी प्रयत्न केले. या संबंधित सर्व कागदपत्रांची पूर्तता अशोक पाटील यांनी करून याचा शासन दरबारी वारंवार पाठपुरावा केला. आत्ताचे उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सर्वांची दखल घेत घटप्रभा मध्यम प्रकल्पातून घटप्रभा प्रकल्पाच्या लाभक्षेत्राबाहेर तेऊरवाडी गावाला येथील पाणी वापरण्यास परवानगी दिल्याने तेऊरवाडी ग्रामस्थात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. या पाण्याचा उपयोग तेऊरवाडी बरोबरच हडलगे गावच्या शेतकऱ्यांनाही होणार आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून अशोक पाटील यांनी अथक प्रयत्नांनी या योजनेचे काम पूर्ण केलं. आता तेऊरवाडीच्या पठारावरील माळ घटप्रभेच्या पाण्याने हिरवागार होण्यास मदत होणार आहे. अशोक पाटील व आमदार राजेश पाटील यांच्या अतुलनीय कार्याबद्दल संपूर्ण तेऊरवाडी ग्रामस्थांनी ऋण व्यक्त केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.